आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरज ग्रामीणमध्ये आमदार खाडे यांच्याकडून विकास कामाची पूर्तता. डोंगरवाडी येथील सत्तावीस लाख रुपये व पायाप्पाचीवाडी येथील सेहेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपये तसेच शिपूर येथील पंचावन्न लाख रुपयाच्या या तीन गावामधील एकूण एक कोटी अठ्ठावीस लाख पंचेचाळीस हजार रुपयाच्या कामाचा सो सुमन सुरेश खाडे यांच्या हस्ते शुभारंभ झाला. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामाचा धडाका सुरू केला असून सोमवार डोंगरवाडी, शिपूर, पायाप्पाचीवाडी येथील नागरी सुविधा डी पी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल एक कोटी अठ्ठावीस लाख पंचेचाळीस हजार रुपयाच्या विकास कामाचा शुभारंभ सो सुमन सुरेश खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याच डोंगरवाडी, शिपूर, पायाप्पाचीवाडी गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांनी सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचे वातावरण आहे. यावेळी मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, भाजपा नेते विजयतात्या पाटील, दीपक शिंदे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सुहास पाटील, शिपूर भाजपचे नेते राजूदादा माने, माजी सरपंच श्रीमंत नाईक, माजी उपसरपंच अरुण देसाई, भाजपा मिरज तालुका उपाध्यक्ष किरण कोष्टी, युवा मंच अध्यक्ष धनाजी सूर्यवंशी, भाजपा नेते शरद बाबर, जयसिंग सूर्यवंशी, दीपक म्हेत्रे, प्रणव देसाई, किरण देसाई, बजरंग शिंदे, संदीप शिंदे व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.